मंडळी नमस्कार. DEVDATTA MORE DM या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर आपलं YouTube channel DEVDATTA MORE DM subscribe करायला विसरू नका. त्याचबरोबर आपलं इंस्टाग्राम पेज आणि फेसबुक पेज देखील DEVDATTA MORE DM या नावानंच आहे, त्या ठिकाणी देखील फॉलो करून घ्या मित्रांनो. मित्रांनो, उद्या जुना आणि पारंपरिक जवळपास 48 वर्षाची परंपरा असणारं महाराष्ट्र केसरी किन्हीकरांचं मैदान मित्रांनो पार पडणार आहे आणि या मैदानाचे लाईव्ह लॉट काही वेळापूर्वीच काढण्यात आलेले आहेत. जवळपास 677 गाडी मालकांनी या किन्हीकरांच्या महाराष्ट्र केसरी मैदानामध्ये सहभाग नोंदवला आहे आणि सुंदर अशा पद्धतीचं आयोजन नियोजन दरवर्षीच मित्रांनो करण्यात येत असतं. तर या लाईव्ह लॉटमध्ये कोणकोणते नंदी पाळणार आहेत किंवा त्यांच्या चिठ्ठ्या कोणत्या गटामध्ये निघाल्या ते आपण थोडक्यात पाहणार आहोत. चला तर आपल्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर मंडळी, या मैदानाच्या गट क्रमांक 3मध्ये तास क्रमांक 5वरती जीवन ड्रायव्हर यांच्या सुंदरच्या नावानं चिठ्ठी आहे. त्याचबरोबर गट क्रमांक 13मध्ये तास क्रमांक 3वरती बावधनकरांच्या लक्षाच्या नावाने एक चिठ्ठी आहे मित्रांनो. तसेच या मैदानाच्या गट क्रमांक 20मध्ये तास क्रमांक 2वरती मुरुमकरांच्या सुंदरच्या नावाने एक चिठ्ठी आहे. तसेच या मैदानाच्या गट क्रमांक 24मध्ये तास क्रमांक 3वरती साखरवाडीकरांच्या बावऱ्याच्या नावाने एक मित्रांनो चिठ्ठी आहे. त्याचबरोबर या मैदानाच्या गट क्रमांक 29मध्ये तास क्रमांक 9वरती संतोष तोडकर यांच्या नावाने चिठ्ठी आहे. संतोष तोडकर यांचा साई या मैदानामध्ये पळताना दिसू शकतोय. त्याचबरोबर आपणा सर्वांना ज्याची आतुरता असते तो आपणा सर्वांचा आवडता रुस्तम हिंद केसरी बकासूर. तर मित्रांनो, बकासूर देखील या मैदानामध्ये पळणार आहे आणि बकासूरच्या या मैदानामध्ये जवळपास 2 चिठ्ठ्या निघाल्या आहेत. ते म्हणजे गट क्रमांक 31मध्ये तास क्रमांक 6 आणि गट क्रमांक 42मध्ये तास क्रमांक 10 अशा 2 चिठ्ठ्या बकासूरच्या नावाने निघाल्या. तर माझ्यामध्ये तरी गट क्रमांक 31 तास क्रमांक 6वरतीच आपल्याला बकासूर मित्रांनो पळताना दिसेल. त्याचबरोबर या मैदानाच्या गट क्रमांक 34मध्ये तास क्रमांक 10वरती सातारा एक्सप्रेस राजधानी एक्सप्रेस बलमाच्या नावानं चिठ्ठी आहे गट क्रमांक 34 तास 10वरती. त्याचबरोबर या मैदानाच्या गट क्रमांक 37मध्ये तास क्रमांक 6वरती रायफल 8181 नावानं चिठ्ठी आहे आणि याच मैदानाच्या गट क्रमांक 43मध्ये तास 9वरती एक चिठ्ठी आहे. म्हणजे सचिन चट चव्हाण वाय 8181 नावाने 2 चिठ्ठ्या आहेत, गट क्रमांक 37 आणि गट क्रमांक 43 यामध्ये तुम्हाला रायफल किंवा सिकंदर पळताना दिसेल. त्याचबरोबर या मैदानाच्या गट क्रमांक 44मध्ये तास क्रमांक 5वरती बुलढाणा एक्सप्रेस बाब्याच्या नावाने देखील मित्रांनो चिठ्ठी मिळालेली आहे. त्याचबरोबर या मैदानाच्या गट क्रमांक 46मध्ये तास क्रमांक 8वरती संभाबा काले यांच्या नावाची चिठ्ठी या ठिकाणी तुम्हाला संभाबा काले यांचा ठाकूर मित्रांनो या मैदानामध्ये पळताना दिसू शकतोय. मित्रांनो, या काही नंदींच्या चिठ्ठ्या ज्या तुम्हाला निघाल्या त्या सांगितल्या आहेत. त्याचबरोबर याच्यामध्ये बैलगाडी मालक असतील किंवा त्यांचे पैरेकरी असतील यांच्या नियोजनानुसार बदल देखील होत असतो, हे लक्षात असू द्यात. जवळपास 677 गाडी मालकांनी या मैदानामध्ये सहभाग नोंदवला आणि सुंदर अशा पद्धतीचं आयोजन नियोजन यात्रा कमिटीकडून मित्रांनो दरवर्षी करण्यात येत असतं आणि यावर्षी देखील त्याच पद्धतीचं आयोजन मित्रांनो करण्यात आलेलं आहे. तर बघूयात मित्रांनो कोण होतोय किन्हीकरांच्या जुन्या आणि पारंपरिक महाराष्ट्र केसरी मैदानाचा एक नंबरचा मानकरी. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.